सो हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. तर आज डेली व्लॉग नंबर 9 आहे. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आहात. मी सुद्धा मजेत आहे. तर मी तुम्हाला बोललीच होते मागच्या व्हिडिओमध्ये, मी दोन ऑनलाईन पार्सल मागवले. तर एक माझं पार्सल होतं माईकचं आणि आता मी सेकंड पार्सल मागवलेलं आहे आणि ते माझं आज डिलिव्हर झालंय. त्यामुळे हे सेकंड पार्सल पण मी फोडणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे कसं निघतं काय निघतं, कारण माझं पहिलं पार्सल खूप छान निघालं. आता हे पार्सल सुद्धा बघूया कसं निघतं काय निघतं. छान निघालं तर आपण ठेवून घेऊ आणि खराब निघालं तर आपण त्यांचं पार्सल रिटर्न करू. तर चला मी पार्सल फोडते.
तर पार्सलमध्ये काय असेल हे तुम्ही गेस करू शकता. कसं आहे काय अजून मला काहीच माहित नाही, कारण माझं पहिलंच पार्सल आहे. तुम्ही बघू शकता. आणि ही आहे रिंग लाईट. इकडं रे, इकडं इकडं, फक्त याच्यावर दाखवा. तर ही आहे रिंग लाईट. हे त्याचं मटेरियल आहे. जॉईन केल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण पुढे दाखवलंच. तुम्हाला माझी रिंग लाईट आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा मागवू शकता अशीच ऑनलाईन. कसं.
हे ऑन झालं.
भारी आली.
त्याच्यात रोटेट केले कलर, हे तीन कलर.
कशी दिसते? हा छान वाटायला पाहिजे आता. कमी उजेडाच नाही वाटत का?
काय
आज आम्ही चार्जिंग नाही हो दे चार्जिंग झाल्यानंतर काय करतात हे असं.
चार्जिंग थोडी होत त्याला.
लाईटीवर चालतो तो. ब्राईटनेस कमी, ब्राईटनेस जास्त. असं पकडून घे.
एवढा फरक पडला.
कमी करा. मस्त दिसतो.
हे इथं जोरात नसणार.
क्लायमॅक्स दुसरा.
मस्त आली.
शौर्य उठला का घेऊन
येतो हो नाही का?
आता याला एक स्पेशल रूम लागेल
ही डायरेक्ट अशी 290 मध्ये 360 डिग्री.
व्यवस्थित. तिसऱ्या मजल्यावर आता आहे ना पत्रा करायला असं छोटा.
म्हणजे असं बसल्या बसल्या पण आपण व्हिडिओ काढू शकतो असा.
माझ्या मते वाचायला पाहिजे.
हे.
काय अवघड घोटाळा आहे, मला बी पाहू द्या त्याच्यात.
ब्लॉग
हा.
अरे बापरे, अजून मोठी होती ती.
ही अजून तिथं अजून लई छोटी अजून
ते लग्नाचे नाही का झुमकं असं
ही अजून ही अजून एवढी एवढी गेली ही इथून.
बरोबर 9 इंचाची दाखवली त्यांनी. बस बस बस.
एवढी.
Yes yes.
ते काय?
ते स्टँड पॅक करायचंय.
पॅक करायचं, ते पॅक करायचं.
पण आपल्याला असं करायचंय ना का,
पॅक करायचं.
गोळा होईल का?
तुम्हाला रिंग लाईट कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.